Chhatrapati Shivaji Maharaj की जय. आपल्या राज्याबद्दल आपल्याला खूप अभिमान आहे. आपला राजा खूप महान राजा होता. होता नाही, आहे आणि नेहमी राहील, यात काही शंकाच नाही. पण मी जेव्हा या मंदिरात गेलो तेव्हा खरंच असं वाटलं की आपला राजा आपल्याला कधी समजलाच नाही. शिवराय महाराष्ट्राला कधी समजले का, असा प्रश्न पडला. पण असं काय आहे या मंदिरात? चला सांगतो. आंध्र प्रदेशातील श्रीशैलम येथे महाराजांचे भव्य मंदिर आहे आणि इथेच 12 ज्योतिर्लिंगपैकी दुसरे म्हणजेच मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे. मी 12 ज्योतिर्लिंगच्या दर्शनाला निघालो होतो तेव्हा मी श्रीशैलममध्ये पोहोचलो. मला माहिती होतं श्रीशैलममध्ये महाराजांचे मंदिर आहे, म्हणून मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगचे दर्शन करून मी इथे पोहोचलो. माहीत नाही का, पण तिथे गेल्यावर असं वाटलंच नाही की मी आंध्र प्रदेशमध्ये आहे. महाराष्ट्रात असल्यासारखंच वाटत होतं. शिवजन्मभूमीतून आलोय या गर्वाने फिरत होतो. मी आत गेल्यावर मला तेलुगू भाषा कानावर पडली, ज्यात महाराजांचं वर्णन चालू होतं. आंध्रातले लोक एकदम मन लावून इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. की ते शिवजन्मापासून संपूर्ण इतिहास इथल्या भिंतींवर लिहिलेला आहे. दिमाखात सिंहासनावर बसलेले आपले महाराज आणि मंत्रिमंडळ इथे पाहायला मिळतं. मी महाराजांचे दर्शन करून शेजारच्या मंदिरात गेलो. आत गेल्यावर समोर दुर्गा मातेची भव्य मूर्ती आणि त्यासमोर ध्यानधारणेत बसलेले महाराज पाहून हात आपोआप जोडले जातात. एवढंच नाही, इथे रायगड, राजगड, शिवनेरी, प्रतापगड ह्या किल्ल्यांची प्रतिकृती देखील तयार केली आहे. त्यामागे त्यांचा इतिहास देखील लिहून ठेवलेला आहे. पण महाराष्ट्रात असं का नाही करत आपण? ह्या लोकांनी जसा इतिहास जपला आहे किंवा ह्या लोकांना महाराज समजले, तसे आपल्याला काय नाही समजले? असं काय केलं होतं महाराजांनी की इथल्या लोकांनी त्यांचं मंदिर बांधलंय? तर गोष्ट आहे 1677ची. महाराज दक्षिण मोहिमेवर निघालेले असताना ते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगचे दर्शन घ्यायला इथे आले. ज्यावेळी ते दर्शनासाठी निघालेले तेव्हा त्यांना या मंदिराची परिस्थिती पाहून खूप वाईट वाटलं होतं. परकीय आक्रमणामुळे मंदिराची परिस्थिती अत्यंत वाईट झाली होती आणि अनेक हिंदू सरदार इथे असून पण कोणीही या गोष्टीकडे लक्ष दिलं नव्हतं. महाराजांनी महादेवाचं दर्शन घेतलं आणि तात्काळ आपल्या सरदारांना सांगून मंदिरासाठी लागणारा निधी तिथल्या लोकांना दिला आणि मंदिराचे काम सुरू केले. मंदिराचे काम सुरू करून महाराज काही काळ तिथेच राहिले. काम झाल्यावर महाराज जेव्हा पुढील मोहिमेसाठी निघाले तेव्हा त्यांनी काही निधी इथल्या लोकांकडे ठेवला. सगळे लोक या गोष्टीमुळे आश्चर्यचकित झाले होते. कोण कुठला हा राजा येतो काय आणि आपल्या इथल्या मंदिराचा जीर्णोद्धार करतो काय? कारण याआधी इथे जे कोणी राजे बाहेरून आले त्यांनी फक्त आक्रमणं आणि लुटमार केली होती. पण शिवाजी महाराज यांच्याकडे देवासारखे आले होते. त्यामुळे या लोकांनी महाराजांच्या प्रेमापोटी वर्गणी गोळा केली आणि मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगपाशी महाराजांचे भव्य मंदिर उभे केले. एवढं तर नक्की, महाराजांना जितकं समजून घेऊ तेवढं कमी आहे. महाराष्ट्रासाठी तर महाराज देव आहेतच, पण महाराष्ट्राने स्वार्थ सोडून महाराजांकडे पाहायला पाहिजे असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.